श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी. प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. प्रपंचाविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी 3 प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक 1. महाराज, बँकेत नोकरी मिळाली आहे तर काय करावे? महाराजांचं उत्तर. 1. सासू सासरे व पतिराज यांच्या पुण्याईनं ही नोकरी लागत आहे याची जाणीव ठेवावी. 2. आर्थिक स्वातंत्र्य आल्यावर त्याचा एक तोरा अंगात नकळत येतो, त्यापासून सावध राहावे. आपला येणारा पगार घरखर्चात संपवावा. पतिराजांच्या पगारातून जितके पैसे उरतील ते त्यांच्या नावे बँकेत ठेवावेत. 3. जगाशी जास्त संबंध येणारच, त्यामुळे पुरुषी गुण अंगात येण्याचा संभव असतो, त्यापासून सावध राहावे. 4. नोकरीचे व पैशाचे प्रेम नकळत वाढून घरातील कुटुंबियांवर प्रेमास ओहोटी लागते. ती कधीही लागता कामा नये. तशी ओहोटी लागली तर प्रपंचाचे कडबोळे होते, हे ध्यानी ठेवावे. 5. मुले झाल्यावर नोकरीमुळे त्यांच्या शिक्षणाची, आरोग्याची हेळसांड व्हावयास लागली तर नोकरी सोडून देण्यास मागे पुढे पाहू नये. 6. हे सर्व आचरणात आणावयाचे म्हणजे पाण्यात उतरून अंगाला पाणी लागू द्यायचे नाही अशासारखे आहे. याकरता नामरूपी नौकेचा अवलंब करावा म्हणजे साधेल. प्रश्न क्रमांक 2. महाराज, कचेरीत साहेबांचे तोंड फार बेसुमार आहे, अशा वेळी कसे वागावे? महाराजांचं उत्तर. पगारातील 90% रक्कम साहेबांचे बोलणे सोसण्याकरता व 10% कचेरीतल्या कामाकरता मिळत आहेत हे मनास सांगावे. दुसरा मनुष्य ज्यावेळी आपल्याला त्रास देतो त्यावेळी त्यामध्ये 50% आपली कल्पना असते, बाकी उरलेली 50% तर त्याबद्दल त्याने दिलेला त्रास मी करून घेणार नाही ही वृत्ती असावी की संपले. प्रश्न क्रमांक 3. सासूचे तोंड फार फटकळ आहे तर अशा वेळी सुनेने कसे वागायचे? महाराजांचं उत्तर. पतीचे जे आपल्यावर प्रेम असते त्यापोटी ते सहन करावे व आपण सासू झाल्यावर ही चूक आपल्या हातून होणार नाही याची दक्षता घ्यावी.
उर्वरित प्रश्नोत्तरे पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.